एक 5 ते 6 मिनिटांनी तुम्ही बघू शकता खीर अगदी रटरट अशी शिजत आहे, शिजलेली आहे. या खिरीमध्ये आत्ता जरी आपण दूध घातलं नसलं तरी सर्व करताना यामध्ये वरून साजूक तूप आणि हवं तसं दूध घालून तुम्ही ही खीर खाऊ शकता. नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दत्त जयंतीसाठी किंवा दत्त जयंती स्पेशल अशी गव्हाची पारंपरिक पद्धतीने खीर कशी करायची ते पाहणार आहोत. पारंपरिक पद्धतीने म्हणजे गव्हाची खीर ही खपली गव्हापासून किंवा जोड गव्हापासून केली जाते, पण आज माझ्याकडे जोड गहू किंवा खपली गहू अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी आज साध्या गव्हापासून ते आपण आज इथे पाहणार आहोत. तुमच्याकडे जर खपली गहू किंवा जोड गहू अवेलेबल असतील तर याच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण ही खीर पाहणार आहोत त्याच पद्धतीने तुम्ही खपली गव्हाची खीर देखील बनवू. साध्या सोप्या घरातल्या सामानामध्ये ही खीर तयार होते आणि चवीला देखील उत्तम लागते. इथे मी गहू सडण्यापासून ते खीर बनवण्यापर्यंत संपूर्ण प्रोसेस सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पारंपरिक पद्धतीने खीर बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. एक वाटी मी साधा गहू घेतलेला आहे. हा गहू 1 ते 1.5 तास पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. नंतर एक वाटीसाठी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ या पद्धतीने बारीक असं चिरून घेतलेला आहे. बाकी साहित्य आपण पुढे पाहणारच आहोत. तर सुरुवातीला आपण हे गहू एका चाळणीमध्ये निथळून घेणार आहोत. हे बघा, इथे मी पाण्यातले गहू काढून एका चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. तर पाणी मी पूर्णपणे या गव्हातलं निथळून घेतलेलं आहे. 1 ते 1.5 तास पाण्यामध्ये गहू भिजत घातल्यामुळे ह्याचं साल असं थोडंसं ओलं होतं आणि गहू पटकन सडले जातात. त्यामुळे आपण इथे 1 ते 1.5 तासामध्ये छान असे गहू भिजवून घेतलेले आहेत. पाणी देखील निथळून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे गहू सडण्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू घालून घेऊया. तर यात इथे मी निम्माच गहू मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर हा गहू आपल्याला पल्स ओबडधोबड असं फिरवून घ्यायचा आहे, जास्त बारीक करायचा नाही. पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करत हा गहू आपण फिरवून घेऊया. बघा, या पद्धतीने इथे गहू हे सडून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. सडून घ्यायचे म्हणजे काय, तर गव्हापासून फक्त गव्हाची साल ही बाजूला झाली पाहिजे. जास्त गहू आपल्याला इथे बारीक करायचा नाहीये किंवा गव्हाचा भुगा करायचा नाहीये. तर या मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता आपण मिक्सरवरती गहू सडतोय. पूर्वीच्या काळी असेच गहू ओलून घ्यायचे, उखळामध्ये कुटून सडले जायचे. हे बघा, हे गहू एका ताटामध्ये या पद्धतीने पसरून ठेवायचेत आणि तुमच्याकडे जर ऊन असेल एक तासभरासाठी उन्हामध्ये हे ताट ठेवून द्यायचं आहे आणि ऊन नसेल तर फॅनच्या हवेला 2 ते 2.5 तास आपण हे गहू सुकवून, बघा, एक 2 ते 2.5 तास मी फॅनच्या हवेला हे गहू ठेवलेले होते, तर छान असे कडकडीत सुकले गेलेले आहेत. तर हे पाकडून घेत आहे. गहू पाकडल्यानंतर त्याच्यापासून वेगळी झालेली साल ही आपण फुंकून काढायची आहे. साल साईडला काढल्यामुळे खिरीमध्ये कचकच लागत नाही. तर या प्रोसेसला गहू सडून घेणं असं म्हणतात.
तर मी हे साल सगळी साईडला काढून घेत आहे. तर हे बघा, गव्हातली सगळी साल मी साईडला काढून घेतलेली आहे. तर आता आपले हे गहू खीर करण्यासाठी तयार आहेत. जर तुम्हाला गव्हाची खीर नेहमी बनवत असाल तर एकाच वेळी सगळे गहू किंवा जास्त प्रमाणामध्ये गहू घेऊन या पद्धतीने सडून घेऊ शकता. तर जर तुम्हाला गहू साठवून ठेवायचे तर ते मिक्सरमधून फिरवल्यानंतर ते कडकडीत उन्हामध्ये 4 ते 5 सुकून घेतल्यानंतर व्यवस्थित असं पाकडून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे ते 4-5 महिने व्यवस्थित असे टिकले जातात. हवी तेव्हा पटकन अशी खीर बनवू शकता. तर हे बघा, आपण स्वच्छ करून घेतलेले गहू, पाकडून घेतलेले गहू नंतर आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे चोळून धुवायचे आहेत. त्यामुळे जरी त्यामध्ये काही उरली सुरली साल असेल ती देखील पाण्यामध्ये वरती येते. तळलेले गहू पुन्हा मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत, म्हणजे उरली सुरली जी साल असते गव्हाची ती निघून जाते. गहू स्वच्छ धुतल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, गरम उकळतं पाणी घालायचं आणि रात्रभर झाकण ठेवून असंच ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल, तुम्हाला लगेचच खीर करायची असेल तर तुम्ही उकळे 7 ते 8 तास तुम्ही पाण्यामध्ये भिजत घालू शकता. जर तुमच्याकडे वेळच नसेल, लगेचच तुम्हाला खीर करायची असेल तर तुम्ही कडक उकळलेलं पाणी त्यामध्ये घालून 1 ते 1.5 तास देखील भिजत घालू शकता. हे बघा, मी कडक उकळतं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे याला हलवून घेते आणि रात्रभरासाठी मी हे झाकण ठेवून असंच ठेवून देणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे मी खीर करायला घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय गहू हा पूर्णपणे भिजलेला आहे पाण्यामध्ये रात्रभर. तर लगेचच आपण याला कुकरमध्ये घालणार आहोत. तर हे बघा, गहू सुरुवातीलाच मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला होता, त्यामुळे मी हेच पाणी कुकरमध्ये घालत आहे. तर ज्यावेळेस आपण कुकरमध्ये गहू घालतो त्यावेळेस इंचभर पाणी वरती घालायचं आहे, जास्तही नाही आणि कमीही नाही असं पाणी घालायचं आहे, म्हणजे गहू हा छान असा शिजला जातो. हे बघा, झाकण लावूया आणि भाताप्रमाणे शिजवून घ्यायचं आहे. मी डायरेक्ट कुकरमध्ये लावत आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही भाताच्या डब्यामध्ये देखील गहू लावू शकता. गॅसवरती ठेवून कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये गहू शिजतो तोपर्यंत आपण बाकी तयारी करून घेऊया. तर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, तर त्यामध्ये आपण खसखस भाजून घेणार आहोत. पॅन मंद आचेवर गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये 2 चमचे खसखस मंद आचेवर गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. या खिरीमध्ये खसखस चवीला खूप छान लागते, फक्त ती मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. तर इथे खसखस भाजून झालेली आहे, तर काढून घेऊया. हे बघा, आहे त्या पॅनमध्येच इथे आपण 1 चमचा तूप घ्यायचा आहे. तुपामध्ये आपण केलेले खोबऱ्याचे पातळ काप ते छान असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला इथे. तर हे बघा, खोबरं या पद्धतीने पातळ असं कट करून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये भाजून घेऊया.
तांबूस रंग येईपर्यंत मंद आचेवर परतून घेऊया. इथं आपण सुक्या खोबऱ्याचे काप वापरलेत. तुम्हाला जर खोबऱ्याचा किस वापरायचा असेल तर न परतता वापरला तरीही चालेल. हे खोबरं आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, आहे त्या पॅनमध्येच मी इथे थोडेसे काजू घेतलेले आहेत. एक 10 ते 15 काजू घेतलेले आहेत या पद्धतीने बारीक असे काप करून. तर काजू देखील आपण तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. पारंपरिक पद्धतीच्या खिरीमध्ये सुकामेवा वापरत नाही, पण मी इथे थोडेसे काजू घालणार आहे. तर आपण हे परतून घेऊया. एकदम मंद आचेवरती आपण परतून घ्यायचं आहे. काजू देखील आपले इथे परतून झालेले आहेत, तर मी काजू देखील प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघा, इथे आपलं गहू छान मऊ असा शिजलेला आहे. तर आता आपण खीर करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी इथे 2 ते 3 चमचे तूप घालून घेत आहे. तूप तुम्ही तुमच्या अंदाजाने आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करू शकता. तर 3 चमचे तूप घालायचं आहे. हे बघा, या पॅनमध्येच मी शिजवून घेतलेले गहू घालत आहे. हे बघा, इथे मी 1 वाटी गहू घेतला होता. 1 वाटी गव्हासाठी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ यामध्ये घालून घेऊया आणि गॅस थोडासा मोठा करायचा आहे आणि गूळ आपल्याला इथे पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे गव्हामध्ये. तर गॅस मोठा करून घेऊया आणि गूळ हे व्यवस्थित असा वितळून घेऊया यामध्ये. ही खीर तुम्हाला आता इथे थोडीशी पातळ झाल्यासारखी दिसत असेल, पण जसजशी खीर शिजत जाते तसतसं थोडंसं दाटसरपणा खिरीला येतो. नंतर यामध्ये घालायची आहे भाजून घेतलेली खसखस. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे तुपामध्ये तळून घेतलेले काजू आणि खोबऱ्याचे काप. काजू आणि खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहेत. नंतर काजू ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत तर नाही घातलं तरीही चालेल. नंतर यामध्ये आपण घालणार आहोत कच्ची बडीशेपची पावडर करून घेतलेली आहे, ती घालायची आहे. 1 चमचा घेतलेली आहे. त्यामध्ये घालायचं आहे सुंठ. तुपामध्ये तळून घेतलेले काजू आणि खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. छान अशी मंद आचेवरती खसखस भाजून घेतली होती, ते देखील घातलेली आहे. नंतर आपण यामध्ये घातलेली आहे सुंठ पावडर आणि जायफळ पावडर. जर तुम्हाला यामध्ये वेलची पूड आवडत असेल तर घालू शकता, नसेल आवडत तर नाही घातली तरीही चालेल. आणि मी इथे वापरलेली आहे कच्ची बडीशेपची पावडर. तर कच्ची बडीशेप मिक्सरमध्ये फिरवून देखील यामध्ये घातलेली आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करूया. नंतर यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ. तर यामध्ये मी घालत आहे चिमूटभर मीठ. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे मीठ तर थोडं झालंच पाहिजे, त्यामुळे पदार्थाची चव दुप्पट होते. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
गॅस कमीच ठेवायचा आहे आणि सगळे जिन्नस एकत्रित करून घ्यायचे आहेत. नंतर यावरती झाकण ठेवायचं आहे या पद्धतीने आणि एक 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे खीर आपल्याला इथे. खीर अगदी रटरट अशी शिजलेली आहे. कुठलंही महागडं सामान न वापरता अगदी घरातल्या साहित्यामध्ये आज आपण साध्या गव्हापासून पारंपरिक पद्धतीने खीर केलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकताय, दिसायलाही खूप सुंदर अशी खीर दिसत आहे आणि चवीला देखील मस्त अशी खीर तयार होते. यामध्ये आपण साधी खसखस वापरलेली आहे, सुक्या खोबऱ्याचे काप आणि साधा गहू यापासून ही खीर आज आपण बनवलेली आहे. दूध देखील यामध्ये घातलेलं नाहीये, दूध वापरण्याची देखील गरज लागलेली नाहीये. छान असा दाटसरपणा आलेला आहे खीरीला. ही खीर जशी जशी थंड होईल तशी तशी अजून दाटसर होईल, त्यामुळं खूप जास्त घट्ट ठेवू नका. ही खीर ताजी ताजी गरम गरम खाण्यापेक्षा 2 तास मुरवत ठेवल्यानंतर नंतर खाल्ली तर अजूनच मस्त लागते. तयार झालेली आहे दत्त जयंती स्पेशल. आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने गहू सडण्यापासून खीर तयार होईपर्यंत पूर्ण व्हिडिओ मी डिटेल्समध्ये दिलेला आहे, तर तुम्ही पाहिले देखील असेल. चला तर मग तुम्हीही या दत्त जयंतीला किंवा कोणताही सण असेल तर या पद्धतीची पारंपरिक खीर बनवून व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.